आज मुंबई, नवी मुंबई आणि एम एम आर रिजनसाठी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. कर्जत तालुक्यातलं पोशीर, शेलार ही दोन धरणं आहेत की ज्यामधून जवळपास साडे अठरा टी एम सी पाणी हे आपल्याला मिळणार आहे. आणि या दोन्ही धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, बदलापूर नगर परिषद, अंबरनाथ नगर परिषद यांना पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर शिलारमधून पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिकेला पाणी देण्यात येणार आहे. आपण बघतात की सध्या पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई या सगळ्या एम एम आर रिजनमध्ये आहे. हे दोन धरणं जर झालेत तर मला वाटतं की पुढच्या वीस पंचवीस वर्षाचा प्रश्न या ठिकाणी या महापालिकेचा आणि एम एम आर रिजनचा सुटणार आहे. याला जवळपास बारा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. या संदर्भामध्ये त्या त्या महापालिका या हा खर्च त्या ठिकाणी उचलणार आहे. काही प्रमाणामध्ये राज्य सरकारही याला मदत करणार आहे. पण मला वाटतं हे दोन धरणं येत्या चार वर्षामध्ये जर पूर्ण झालीत, साडेतीन चार वर्षामध्ये, तर पिण्याच्या पाण्याला एक मोठा दिलासा या एम एम आर रिजनमध्ये या ठिकाणी मिळणार.
अ, साधारणतः कधीपर्यंत, अ, म्हणजे आत्ता कुठल्या स्थितीत आहेत आणि अ, कधीपर्यंत याचं कामकाज?
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोशीर, शिलार यांना त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. त्याबरोबरच अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प उत्तर महाराष्ट्रातला सुलवाडे जामफळ यालाही आज मंजुरी मिळालेली आहे. सुप्रमा त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आणि अरुणा हा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, त्यालासुद्धा आज या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. पण पोशीर आणि शिलार ज्यामुळे एम एम आर रिजनमध्ये आता पाणी मिळणार आहे, त्यांच्या आता कामाला टेंडरला लगेच सुरुवात होईल. लवकरच त्याचं टेंडर निघेल. भूसंपादनाचा एक मोठा विषय आहे, फॉरेस्टच्या जमिनीचा सुद्धा त्या ठिकाणी विषय आहे. पण अतिशय जलद गतीने हा प्रकल्प, हे दोन्ही प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. आणि लगेच तात्काळ सुरुवात भूसंपादनाची ही त्याला होईल. टेंडरसुद्धा लगेच महिनाभरामध्ये, दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी काढलं जाईल. आणि लवकरात लवकर अतिशय फास्ट ट्रॅकमध्ये हे दोन्ही प्रोजेक्ट आम्हाला पूर्ण करायचे आहेत. आणि एम एम आर रिजनमध्ये जी पाण्याची टंचाई आहे ती लवकरच कशी पूर्ण म्हणजे पूर्ण करता येईल, भागवता येईल, त्या ठिकाणी पाणी पुरवठा देता येईल, या संदर्भामध्ये आज निर्णय झालेला आहे.
हो, ठाणे शहर झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. ठाणे शहरात सुद्धा पाणी टंचाई आहे. त्यासाठी कुठला निर्णय आहे? कुठल्या धरणातून पाणी मिळणार आहे?
मी तेच सांगितलं की धरण एम एम आर रिजनसाठी आहेत. बाकी ठिकाणचं पाणी कमी झालं तर मग एम एम आर रिजनमध्ये ठाण्याला सुद्धा पाणी देता येईल. आज जवळपास आठ साडे अठरा टी एम सी पाणी या दोन धरणामधून आम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर काळू आहे, शाही आहेत, हे सुद्धा धरणं अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. त्या संदर्भात सुद्धा तात्काळ निर्णय करून ही धरणं पूर्ण करण्यासाठी सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला वाटतं की हे धरणं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आता मुंबई अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, विस्तारते आहे, इमारती उभ्या राहत आहेत, नागरीकरण वाढतं आहे, पण पिण्याचं पाणी मग इंडस्ट्रीसाठी असेल, पिण्यासाठी असेल, बांधकामासाठी असेल, हे दिवसेंदिवस त्याची मागणी वाढते. आणि म्हणून जर ही तहान भागवायची असेल, ही गरज पूर्ण करायची असेल तर धरण बांधल्याशिवाय पर्याय नाही. त्याचबरोबर समुद्राचं खारट पाणी जे आहे ते गोड करण्याचा प्रस्तावसुद्धा महापालिकेकडे त्या ठिकाणी आहे, त्यालासुद्धा गती देण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आज सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं तो सुद्धा प्रोजेक्ट लवकर या ठिकाणी सुरू होईल. त्याशिवाय आता इथे पिण्याच्या पाण्याचे आपल्याला किंवा इतर जे पाणी आपल्याला लागतं आहे त्याची तहान आपण भागवू शकणार नाही. त्याचबरोबर जे खराब पाणी आहे ते सुद्धा त्याचं शुद्धीकरण करून ते इंडस्ट्रीला कसं देता येईल, <clears throat> बांधकामाला कसं देता येईल, या संदर्भामध्ये एक मोठा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे आणि ते कामंसुद्धा तात्काळ सुरू करावीत. एस टी पी प्लॅन असतील ते सुद्धा लवकर पूर्ण करावेत, डिसेलिटेशनचं काम आहे ते सुद्धा लवकर पूर्ण करावेत, अशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
समुद्राचं पाणी गोड करण्याच्या संदर्भातला जो प्रकल्प आहे त्याबद्दलची काही अतिरिक्त माहिती आहे आपल्याकडे?
या अतिरिक्त माहिती त्या संदर्भामध्ये, कारण हे करावंच लागणार आहे. अनेक देशामध्ये आपण बघतो बाहेरसुद्धा खारट पाणी गोड करून त्या ठिकाणी वापरात आणलं जातं आहे. त्या पद्धतीने आपल्याकडे सुद्धा ही पद्धत अवलंबावी. त्या संदर्भामध्ये महापालिका आपल्या लेवलने त्या ठिकाणी काम करते. मला वाटतं लवकरच, अतिशय लवकर या संदर्भामध्ये टेंडर निघेल. जवळपास आठशे हजार एम एल डी पाणी हे गोड करण्यासंदर्भामध्ये एक मोठं युनिट आपल्याकडे या ठिकाणी उभं करण्याच्या संदर्भामध्ये आता अंतिम टप्प्यामध्ये ते टेंडर आलेलं आहे. मला असं वाटतं आहे महापालिका त्या संदर्भामध्ये लक्ष घालून आहे आणि फार वेळ त्याला लागणार नाही. मला असं वाटतं या दोन तीन महिन्यामध्ये हे सुद्धा टेंडर या ठिकाणी निघेल.
सर, हिंदी में अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये काय स्टेटस आहे आता आणि काय सूचना करण्यात आल्या आहेत? दुसरं की गृहनिर्माण धोरणाला परवानगी दिल्याची माहिती समोर येते, ते नेमकं काय?
नवीन गृहनिर्माण धोरणसुद्धा आज या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यामुळे अधिक लवचिकता किंवा अधिक कशा पद्धतीने लोकांना घरं मिळतील, सगळ्या त्यातल्या अडचणी होत्या, ज्या काही तक्रारी होत्या, त्या सगळ्या लक्षात घेऊन आज एक नवीन धोरण की ज्यामुळे सुटसुटीत घरं कसे बांधता येतील, पार्किंगचा प्रश्न कसा सुटेल, नीट त्यांना सोयीसुविधा कशा देता येतील, या संदर्भामध्ये एक मोठा धोरण या ठिकाणी आलेलं आहे. त्यालाही मंजुरी त्यांनी देण्यात आलेली आहे. अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये आपण बघतायत की आता मे महिन्यामध्ये कधी नव्हता एवढा अवकाळी पाऊस राज्यामध्ये होतोय आणि त्यातून खूप मोठं नुकसान मग फळबागायतदारांचं आहे, द्राक्षांचं आहे, कांद्यांचं आहे, केळीचं आहे, सगळ्याच ठिकाणी हे सुद्धा होतं आहे. अनेक ठिकाणी कोकणपट्टीमध्ये घरावरची छपरं उडून गेलीत, घरं ची पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या की सगळ्यांचे पंचनामे तात्काळ करावेत आणि जी काही मदत असेल नियमानुसार ती या सगळ्या लोकांना द्यावी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कैबिनेट
भाऊ भाऊ नाशिक जिल्ह्याला आणखी एक मंत्रिपद जे आहे ते मिळालेलं आहे, त्यामुळे काय भावना आहेत आणि पालकमंत्री पदासाठी आणखी एक दावेदार सुद्धा वाढलेला पाहायला मिळतोय.
पालकमंत्री पदाला आणखी एक दावेदार वाढलाय.
नाही, आज खरं समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. माननीय भुजबळ साहेब पुन्हा मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासारखे एक अनुभवी जुने नेते या ठिकाणी मंत्रिमंडळात आलेले आहेत. निश्चित त्यांचा फायदा मंत्रिमंडळाला होणार आहे, नाशिक जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, उत्तर महाराष्ट्रालाही होणार आहे मी तर म्हणेल, आणि राज्यालाही होणार आहे. तर अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, सगळ्यात ज्येष्ठ ते मंत्री या ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चित आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. पालकमंत्रीपद हा पक्षापक्षामधला वाद आहे, हा काही माणसांमधला वाद नाही आहे. कोणाकडे द्यावं कोणाकडे नाही अजून त्या बाबतीत निर्णय झालेला नाही. मग रायगड असेल, नाशिक असेल, हे दोन्ही जिल्हे अजून पालकमंत्री त्या ठिकाणी नाही आहेत. मला वाटतं लवकरच त्या संदर्भामध्ये निर्णय होईल. जो काय निर्णय होईल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
भाऊ, राज्यात मुंबईत पुन्हा एकदा कोरोना डोकं वर काढतोय. खरं तर राज्य मंत्रिमंडळात या संदर्भात काही चर्चा झाली का? काही अ, उपाययोजना करण्यात येणार आहेत का?
कोरोनाच्या संदर्भामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. पण आपण ज्या पद्धतीने म्हणतोय त्या पद्धतीने तेवढा कोरोना या ठिकाणी अजून वाढलेला नाही आहे किंवा दिसत नाही आहे. माइल्ड त्याचे थोडेसे सिम्पटम्स काहीतरी त्या ठिकाणी दिसत आहेत. पण या संदर्भामध्ये काळजी करण्या म्हणजे काळजी घेण्याच्या सूचना सर्व मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ग्रामीण भागातले सगळे हॉस्पिटल आहेत, दोन्ही विभाग मेडिकल एज्युकेशन आणि आरोग्य खात्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
देवांश, नाना पटोले यांनी पत्र लिहिलंय
बाहेरून येणाऱ्या बाहेरून येणाऱ्या प्रवाशांवरती काही निर्बंध?
हां
पंतप्रधानांना.
न हां
नाना पटोले यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून तक्रार केलेली आहे की मुख्य न्यायाधीश गवई साहेब यांच्या आगमनाच्या
काय
प्रोटोकॉल.
वेळेला जो काही प्रसंग घडला त्यांचा अवमान करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी त्यांनी थेट पंतप्रधानांना केली.
मला वाटतं तसं काही झालं असेल तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा होईल. तर मला या संदर्भात काही फार माहिती नाही आहे. मी पण आपण दूरदर्शन, कारण मी बाहेरगावी होतो, ग्रामीण भागात होतो, तो दौरा होता. मी आजच सकाळी इथे आलो. मी कालच बातमी थोडी मोबाईलवर आता बघितलेली आहे. पण या संदर्भामध्ये जर खरंच या संदर्भात अधिक सतर्कता किंवा अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे होती, तर तसं काही कोणाकडून जाणीवपूर्वक अवमान झाला असेल त्यांच्यावर कारवाई होईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कैबिनेट मीटिंग हुई थी, आपके डिपार्टमेंट की क्या डिसीजन हुए हैं? साथ में जो हाउसिंग पॉलिसी है उसको ही मंजूरी मिली है, क्या कहेंगे इस बारे में?
आज एक नई हाउसिंग पॉलिसी कैबिनेट में रखी गई. मुझे लगता है इससे बहुत बड़ा फ़ायदा जो आम लोग हैं, जो जनता है, जिनको मकान की ज़रूरत है, उन लोगों को भी होने वाली है.
पॉलिसी में अधिकतर बातें कि जो पहले जिसमें प्रॉब्लम था या कुछ कमियां थी वो पूरी कर गई पूरी कर दी गई है. और मुझे ऐसा लगता है बहुत अच्छी पॉलिसी हमारे सरकार ने गृह निर्माण के लिए, मकानों के लिए यहाँ पर लाई है. जल संपदा विभाग की तरफ से कोकण में, कोकण रीजन में, विशेष रूप से एम एम आर रीजन में न्यू मुंबई है, फिर नई मुंबई है, पनवेल है या बदलापुर नगर परिषद है, यहाँ पर उल्हासनगर है, अंबरनाथ है, यहाँ पर बहुत पानी की किल्लत है. पीने के पानी, ड्रिंकिंग वाटर के लिए बहुत लोगों को परेशानी झेलनी पड़ रही है. तो इसीलिए ये दो जो डैम है, पोशीर और शिलार, एक साढ़े ग्यारह टी एम सी का एक पोशीर डैम है और शिलार करके जो है करजत में वो साढ़े छः टी एम सी का, ऐसे करीब करीब साढ़े अठारह उन्नीस टी एम सी पानी ये दो जो प्रोजेक्ट हम पूरे करने जा रहे हैं उसमें से मिलेगा. मुझे लगता है कि अगले पच्चीस साल की व्यवस्था इस सभी सब जिस बातों जिनका जिक्र किया है उनमें ये पानी की जो कमी है वो पूरी कर दी जाएगी. करीब करीब बारह हज़ार करोड़ रुपया खर्चा इस दोनों डैम को लगेगा. वहाँ की जो महापालिका है वो सब ये खर्चा बेयर करेगी, बाकी खर्चा कुछ राज्य सरकार की तरफ से भी मिलेगा. लेकिन अगर ये डैम अगर जल्दी पूरे होते हैं तो आज जो पानी की किल्लत है, कमी है, वो पूरी होने में मदद होगी. अगले बीस पच्चीस साल की जो पानी की रिक्वायरमेंट है इन शहरों की, वो इसमें पूरी होगी.
भुजबल भुजबल मंत्रिमंडल में आ गए हैं. विपक्ष कह रहा है कि एक मंत्री गए भ्रष्टाचार के आरोप के, दूसरे आ गए, सरकार के पास और कोई जगह नहीं.
नहीं, विपक्ष क्या कहेगा, विपक्ष का तो बात करना ही, जो कहना है वो कह सकते हैं. लेकिन भुजबल जी एक ज्येष्ठ नेता है, बहुत सालों से कई मंत्री पद उन्होंने, मतलब उप मुख्यमंत्री पद से लेकर तो कई डिपार्टमेंट उन्होंने संभाले हैं. निश्चित रूप से उनके आने से एक राज्य के हित के लिए, या समझो उत्तर महाराष्ट्र है, नासिक डिस्ट्रिक्ट है, उनका मार्गदर्शन मिलेगा. और मुझे ऐसा लगता है अच्छा काम हम सब लोग मिलकर, टीम वर्क हमारा है, हम लोग सब कर रहे हैं. भुजबल जी आने से निश्चित एक अच्छा मार्गदर्शन एक नेता के रूप में हमें भी मिलेगा.
साथ में गार्डन मिनिस्टर को लेकर भी डिस्ट्रिक्ट में आने के बाद वो मुद्दा भी उपस्थित हो सकता है.
गार्डन मिनिस्टर ये रायगढ़ और नासिक, ये थोड़ा इस पर थोड़ा डिस्प्यूट ज़रूर है, लेकिन मुझे लगता है अभी जल्द ही इस पर भी सोल्यूशन निकलेगा. ये कोई आ, मतलब लोकल मतलब किसी के नाम से लेकर यहाँ पर प्रॉब्लम नहीं है, दो पार्टियों में थोड़ा प्रॉब्लम है कि रायगढ़ किसको देना है, नासिक किसको देना है. मुझे ऐसा लगता है जल्द से जल्द ये भी प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा, क्योंकि अभी कुंभ भी नासिक में होने जा रहा है, इसके लिए पालक मंत्री का चयन होना ये भी बहुत ज़रूरी है. रायगढ़ में भी बहुत सारे प्रॉब्लम हो रहे हैं. मुझे लगता है जल्द ही माननीय मुख्यमंत्री जी, दोनों उप मुख्यमंत्री मिलकर ये निर्णय करेंगे.
वो कोरोना कोरोना एक सवाल है कि कोरोना को लेकर पेशेंट पेशेंट मुंबई में काफी बढ़ रहे हैं, तो लोगों में पैनिक है.
सर सर एक एक सर सर एकच प्रश्न. सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता आरक्षणासंदर्भात.
क्या सरकार में चर्चा हुई है कि सरकार क्या अपील कर रही है लोगों से?
कोरोना को लेकर भी आज मंत्रिमंडल की बैठक में चर्चा हुई है.
मेडिकल एजुकेशन, हेल्थ डिपार्टमेंट दोनों की तरफ से भी वहाँ पे निवेदन किया गया है। लेकिन जो सिम्पटम्स पहले थे वैसे सिम्पटम अभी कोरोना के यहाँ पर नहीं है, डरने की इतनी कोई ज़रूरत नहीं है। लेकिन फिर भी इसके लिए हम लोगों ने थोड़ा सतर्क रहने की आवश्यकता ज़रूर है। पूरे डिपार्टमेंट दोनों मेडिकल मेडिकल एजुकेशन, हेल्थ दोनों ध्यान रखे हुए हैं और जो जो भी आवश्यक सूचना है डिपार्टमेंट को दी गई है। और माननीय मुख्यमंत्री जी ने कहा है कि इसके लिए अगर कुछ करना है और कुछ बात की आवश्यकता है तो हम लोग ज़रूर करेंगे, लेकिन इतना डरने जैसा अभी कुछ नहीं है। कोई इतना मतलब सिम्पटम जो है वो थोड़े माइनर नज़र आ रहे हैं, लेकिन उसके ऊपर भी हम लोग पूरा ध्यान रखे हुए हैं। माननीय मुख्यमंत्री जी ने जो जो भी आवश्यक सूचना है वो संबंधित विभागों को दी है।
सर, कई जगहों पर जो पाकिस्तानी प्रोडक्ट है वो महाराष्ट्र में बेचे जा रहे हैं, उसके ऊपर कोई एलिगेशन करने वाले हैं, क्या करने वाले हैं?
ऑनलाइन ऑनलाइन जो बेचा जाता है उसको बैन करने की मांग रही है।
नहीं, बिल्कुल पाकिस्तान में जो भी मकसद उनका जो माल है या कोई चीज़ें पाकिस्तान की मेड इन वो यहाँ पर अगर बिकती है तो इसको कोई भी नहीं, मतलब किसी भी कीमत पे, जैसे तुर्कस्तान के लिए हमने पूरा बैन कर दिया है तो पाकिस्तान तो हमारे लिए बैन ही है, अब हर जगह बैन है। तो कोई भी चीज़ अगर ऐसी दिखती है तो हम उसको बैन करेंगे। अगर कोई फिर भी उसके बाद में कोई नहीं मानता है तो उसके ऊपर सख्त कार्रवाई की जाएगी।
Thank you.
Sir, एक सर्व सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता आरक्षणासंदर्भातला एस सीच्या की त्याचं बायफर्गेशन करा, त्यासाठी आज एक मोठा मोर्चा येतोय. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दिला होता, तर राज्य सरकार त्याबाबत काय भूमिका घेणार आहे? शेड्यूल कास्ट?
मातंग समाजाचा एक मोठा मोर्चा आज या ठिकाणी राज्यभरातून या मुंबईमध्ये आलेला आहे. त्या संदर्भामध्ये निश्चित मी पण त्यांची भेट घ्यायला जाणार आहे. माननीय बावनकुळे साहेबही त्या ठिकाणी जाणार आहेत. गेल्या वेळीसुद्धा मला वाटतं आपण एक तीन महिन्यापूर्वी मोर्चाला त्यावेळेला मीच त्या ठिकाणी सामोरं गेलो होतो. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली एक बैठक मला वाटतं लवकरच त्यांची या ठिकाणी होईल. त्यांच्या काही अडचणी आहेत, काही त्यांचं निवेदन आहे, काही त्यांच्या मागण्या आहेत, त्या संदर्भामध्ये मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय योग्य तो निर्णय घेतील. चलो.
Zee Chowkistan.